नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे. गावामध्ये गायीच्या गळ्यातील घंट्यांचा आवाज घुमत आहे. छोट्या शहरामधील चहाच्या दुकानांवर लोक चहाचे घोट घेत आहेत आणि गोदावरीच्या काठी तुळशीचे रोपे शांत वाऱ्यात डोलत आहेत. 25मध्ये प्रत्येक घरात एकच प्रश्न घुमत आहे, मधुमेहाची भीती कधीपर्यंत? जेने चढताच ताप लागणे, विनाकारण थकवा येणे, महिनोन महिने जखमा बऱ्या न होणे, ही केवळ शरीराची कमजोरी नाही, तर ती एक हाक आहे. ही हाक सांगते, थांबा, ऐका आणि बदला. मधुमेह ही कोणतीही शिक्षा नाही, तर आपले जीवन जागरूकता, संयम आणि निसर्गाशी जोडण्याची एक संधी आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की मधुमेहाला केवळ औषधांनीच नव्हे, तर योग, आयुर्वेद आणि जागृतीच्या शक्तीने कसे हरवले जाऊ शकते. हा व्हिडिओ प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे ज्याने मधुमेहाच्या भीतीपुढे हार मानली आहे आणि आता एका नवीन सुरुवातीच्या शोधात आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखर वाढणे नाही, हा आपल्या सवयीचा वारसा आहे. हे आयुष्य जे गोड चवीच्या मागे धावत राहिले आणि आता प्रत्येक गोड पदार्थाला घाबरू लागले आहे. आपण हे मान्य केले आहे की मधुमेह म्हणजे औषधे, इन्सुलिन आणि भीती. पण हे खरे आहे का की हे फक्त एक मानसिक तुरुंग आहे जो आपण आपल्या मनात तयार केला आहे? सत्य हे आहे की मधुमेहाचा इलाज केवळ शरीरात नाही, तर मन, विचार आणि आत्मचेतनेमध्ये लपलेला आहे. आयुर्वेद आणि विज्ञान दोन्ही सांगतात की शरीर स्वतःला बरे कसे करायचे हे जाणते, फक्त त्याला योग्य दिशा देण्याची गरज आहे. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले आहे की मनाची भूक शरीरापेक्षा मोठी असते. आज आपण अशा प्रवासाला सुरुवात करणार आहोत जेथे विज्ञान, आयुर्वेद, योग आणि आपल्या धर्मग्रंथातील कथा एकत्र येऊन मधुमेहाला हरवण्याचा मार्ग दाखवतील. पण त्याआधी चला ऐकूया आनंदीबाईंची गोड गोष्ट, ज्यांनी मधुमेहाला हरवून आपले आयुष्य बदलले. गोदावरीच्या काठी वसलेल्या एका लहानशा गावात आनंदीबाई राहायच्या. 55 वर्षाच्या गृहिणी. गावात त्यांच्या बोलण्याची आणि स्वभावाची खूप चर्चा होती. मग ते स्वयंपाकघरात रुचकर वरण भात बनवणे असो किंवा लहान मुलांना देवांच्या गोष्टी सांगणे असो. पण गेल्या काही वर्षांपासून आनंदीबाई बदलल्या होत्या.
सकाळी उठल्याबरोबर थकवा, थोडे चालल्यावर धाप लागणे आणि पोटात गॅस, बद्धकोष्ठतेचा रोजचाच त्रास. डॉक्टरांनी त्यांच्या रक्तातील साखरेचा रिपोर्ट पाहून सांगितले, आनंदीबाई, तुम्हाला मधुमेह आहे. आता आयुष्यभर औषधे घ्यावी लागतील. गोड पदार्थ, भात, बटाटा सगळं बंद. आनंदीबाईंचे हृदय बसले. त्या विचार करू लागल्या, आता आयुष्य फक्त औषधं आणि पथ्य पाण्यातच जाणार का? माझ्या मुलांसाठी जेवण बनवणं, गावातील जत्रेतील मिठाई सगळं संपलं. रात्री त्यांना झोप येत नव्हती. तणाव वाढत गेला आणि मन उदास झाले. एके दिवशी गावातील मंदिरात आनंदीबाईंची भेट वैद्य गुरुजींशी झाली. वैद्य गुरुजी गावातील आयुर्वेदाचे जाणकार होते, ज्यांच्या सल्ल्याने लोक आपले आरोग्य सुधारायचे. आनंदीबाईंनी आपली अडचण सांगितली. गुरुजी, माझ्या आयुष्याची चवच निघून गेली. मधुमेहाने मला जखडून टाकले आहे. थकवा, पोटाचे विकार आणि मनातील भीती, हे कधी बरे होईल का? वैद्य गुरुजींनी शांतपणे स्मितहास्य करत म्हटले, आनंदीबाई, मधुमेह ही शिक्षा नाही. ही शरीराने दिलेली एक हाक आहे. शरीर सांगत आहे की आता आपल्या सवयी, विचार आणि जीवनशैली बदल. माझ्या गावात लोक आयुर्वेद, योग आणि जागरूकतेने मधुमेहाला हरवतात. तुम्ही सुद्धा हे करू शकता. आनंदीबाईंनी भोळेपणाने विचारले, गुरुजी, पण कसे? माझी मुलगी म्हणते, आई, आता फक्त औषधच एकमेव मार्ग आहे. गावातले लोक म्हणतात की मधुमेह हा एक असाध्य आजार आहे. मला आणि माझ्या कुटुंबाला करता येईल असा काहीतरी सोपा मार्ग सांगा. वैद्य गुरुजींनी तुळशीचे एक पान त्यांच्या हातात ठेवले आणि म्हणाले, आनंदीबाई, मधुमेह हे मन आणि शरीराचे असंतुलन आहे. जेव्हा तुम्ही तुमचे मन शांत कराल, योग्य आहार घ्याल आणि जागरूक राहाल, तेव्हा शरीर आपोआप बरे होऊ लागेल. आपले शास्त्र आणि आयुर्वेद सांगतात की संतुलन हेच आरोग्य आहे. मी तुम्हाला सोपे उपाय सांगतो. मेथी, जांभूळ, कारले, त्रिफळा आणि योग हे सर्व तुमच्या गावातील स्वयंपाकघरात आणि मनातच आहेत. वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना समजावून सांगितले की मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखर वाढणे नाही. हा आपल्या सवयी, अवेळी खाणे, तणाव, अपुरी झोप आणि मनात दाबून ठेवलेल्या भावनांचा परिणाम आहे. त्यांनी आयुर्वेदाचा दृष्टिकोन सांगितला की मधुमेहात पित्त आणि कफ वाढतो, पचनशक्ती कमजोर होते आणि रक्तातील साखरे असंतुलन हार्मोन्सना बिघडवते. तणाव आणि गोड खाण्याची तीव्र इच्छा पित्त वाढवते.
ज्यामुळे इन्सुलिनवर परिणाम होतो. तसेच आधुनिक विज्ञानानुसार तणाव, चुकीचा आहार आणि बेची जीवनशैली यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो आणि गोड खाण्याच्या व्यसनामुळे मेंदू सतत डोपामाइनच्या शोधात राहतो, ज्यामुळे चयापचयची प्रक्रिया बिघडते. गुरुजी म्हणाले, आनंदीबाई, मधुमेहाला औषधांपेक्षा जास्त तुमच्या दिनचर्येने बरे करा. माझ्या गावात लोक सात्विक भोजन, योग आणि शांत मनाने यावर मात करायचे. त्यांनी आनंदीबाईंना एक कथा सांगितली. फार पूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक महान ऋषी राहत होते. एक व्यक्ती त्यांच्याकडे आला. तो खूप थकलेला आणि चिंताग्रस्त होता. तो म्हणाला, गुरुदेव, मला गोड खाण्याचे व्यसन आहे. माझे शरीर आता साथ देत नाहीये. मधुमेह, थकवा, अशक्तपणा. मी काय करू? ऋषींनी शांतपणे स्मितहास्य केले आणि म्हणाले, वत्सा, तू गोड पदार्थांच्या मागे नाही, तर तुझ्या इंद्रियांच्या आणि मनाच्या भुकेच्या मागे धावत आहेस. जोपर्यंत तू तुझ्या मनावर ताबा मिळवणार नाहीस, तोपर्यंत तुझे शरीर सुधारणार नाही. ऋषींनी देवासमोर वाहिलेले कोमेजलेले फूल उचलले आणि म्हणाले, हे फूल बघ. जेव्हा हे झाडावर होते तेव्हा टवटवीत होते, पण मुळापासून तुटल्यामुळे कोमेजून गेले. तुझे मनसुद्धा संयम आणि संतुलनाच्या मुळापासून तुटले आहे. मधुमेह हा तुझ्या शरीराचा नाही, तर तुझ्या भरकटलेल्या मनाचे लक्षण आहे. प्रत्येक वेळी जेव्हा गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा डोळे बंद कर आणि स्वतःच्या विवेकाला विचार, यामुळे माझ्या शरीराला पोषण मिळेल की फक्त जिभेला क्षणिक सुख? हा विवेकच तुला या व्यसनातून मुक्त करेल. वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना सांगितले, आनंदीबाई, ऋषींची ही शिकवण आजही तितकीच खरी आहे. जेव्हा तुमचे मन शांत होईल तेव्हा तुमचे शरीरही सुधारेल. मेथीचे पाणी, जांभळाच्या बिया आणि योग तुमचे मन आणि शरीर यांना जोडतील. त्यांनी आनंदीबाईंना रात्री एक चमचा मेथी एक ग्लास पाण्यात भिजवून ठेवण्यापासून एक सोपी सुरुवात करून दिली. दुसऱ्या दिवशी वैद्य गुरुजी म्हणाले, सकाळी ते कोमट पाणी प्या आणि मेथीचे दाणे चावून खा. जेवण करताना मोबाईल किंवा TV न पाहता शांतपणे चावून खा आणि सकाळी डोळे बंद करून देवाचे स्मरण करून 5 मिनिटे ध्यान करा. गुरुजींनी सांगितले की त्यांच्या गावातल्या एका बाईने फक्त मेथीचे पाणी आणि ध्यानधारणा सुरू करून 30 दिवसात आपला थकवा घालवला आणि साखर नियंत्रणात आणली. हे ऐकून आनंदीबाईंना खूप उत्साह आला.
वैद्य गुरुजींनी मी पुढे म्हटले, आनंदीबाई, आपल्या धर्मग्रंथात म्हटले आहे, मने मनुष्याला कारण बंधमोक्षयो, अर्थात मन हेच मनुष्याच्या बंधनाचे आणि मुक्तीचे कारण आहे. मनाला मित्र बनवा, शरीर स्वतःच वैद्य बनेल. मधुमेहाला हरवण्यासाठी पहिले पाऊल म्हणजे आपल्या मनाला समजून घेणे. गुरुजींनी जमिनीवर एक रेषा ओढली आणि म्हणाले, ही रेषा तुझी नवीन सुरुवात आहे. ही रेषा ओलांडण्यासाठी 3 गोष्टींची गरज आहे: संयम, सात्विक भोजन आणि जागरूकता. चला, मी तुम्हाला 4 आयुर्वेदिक उपाय आणि योगाची साधना शिकवतो. गुरुजींनी पहिला उपाय सांगितला तो म्हणजे मेथीचे पाणी, ज्याला त्यांनी मधुमेहासाठी नैसर्गिक इन्सुलिन म्हटले. गुरुजींनी मेथीचा डबा दाखवत म्हटले, आनंदीबाई, मेथी म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातील खजिना आहे. माझ्या गावातल्या एका बाई रोज मेथीचे पाणी प्यायच्या आणि त्यांची साखर नियंत्रणात आली. ते बनवण्यासाठी रात्री 1 चमचा मेथीचे दाणे 1 ग्लास पाण्यात भिजवावे. सकाळी पाणी गाळून कोमट करावे आणि रिकाम्या पोटी प्यावे. भिजवलेले दाणे चावून खावेत किंवा सॅलडमध्ये टाकावेत. याचे अनेक फायदे आहेत. मधुमेहासाठी यात असलेले सोल्युबल फायबर गॅलेक्टोमन रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवते. पचनासाठी हे बद्धकोष्ठता, गॅस आणि पोट फुगण्यावर आराम देते. तसेच भूक कमी करून आणि चयापचय वाढवून वजन नियंत्रणात ठेवते. आयुर्वेदानुसार हे वातपित्त शांत करते आणि अग्नी वाढवते. तर विज्ञानानुसार यातील 4 हायड्रॉक्सी लुसिन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवते. त्यावर आनंदीबाईंनी विचारले, गुरुजी, मेथी कडू लागते, तिला सोपे कसे बनवायचे? गुरुजींनी उत्तर दिले, आनंदीबाई, भिजवलेले दाणे सॅलडमध्ये टाका किंवा त्यावर थोडे काळे मीठ शिंपडा. माझ्या गावातले लोक हे आवडीने खायचे. त्यानंतर गुरुजींनी दुसरा उपाय जांभळाच्या बिया दाखवल्या आणि म्हणाले, आनंदीबाई, जांभळाच्या बिया मधुमेहाचे शत्रू आहेत. माझ्या गावातील एक आजोबा हे घ्यायचे आणि त्यांची औषधे कमी झाली होती. ते कसे घ्यायचे हे सांगताना ते म्हणाले, जांभळाच्या बिया सुकवून त्यांची पावडर बनवावी आणि 1 चमचा पावडर कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी घ्यावी. याचे फायदे म्हणजे यातील जांभोळी नावाचा घटक साखर नियंत्रणात ठेवतो, गोड खाण्याची लालसा कमी करते आणि हृदयासाठी उपयुक्त अँटीऑक्सिडंटमुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतो.
आयुर्वेदानुसार हे पित्त कफ शांत करून रक्त शुद्ध करते आणि विज्ञानानुसार याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने ते इन्सुलिनचे उत्पादन वाढवते. आनंदीबाईंनी पावडर कशी बनवायची विचारल्यावर गुरुजींनी सांगितले, बिया उन्हात सुकवून मिक्सरमध्ये बारीक करा. माझ्या गावातले लोक हे चहासोबत प्यायचे. तिसरा उपाय म्हणून गुरुजींनी कारले कापून दाखवले आणि म्हणाले, आनंदीबाई, कारले कडू आहे पण मधुमेहासाठी अमृतासारखे आहे. माझ्या गावातील एक ताई हा रस प्यायची आणि तिचा थकवा नाहीसा झाला. ते घेण्यासाठी छोटा कारल्याचा रस काढून सकाळी रिकाम्या पोटी प्यावा किंवा कारल्याची भाजी थोडे तूप, जिरे टाकून बनवावी. याचे फायदे म्हणजे यातील चार्टिन आणि पॉलीपेप्टाईड पी इन्सुलिनसारखे काम करतात. तसेच हे लिव्हर स्वच्छ करून प्रतिकारशक्ती वाढवते आणि पोटाच्या समस्या दूर करते. आनंदीबाईंनी कारल्याच्या कडूपणाबद्दल विचारल्यावर गुरुजी म्हणाले, रसात लिंबू किंवा मध मिसळा. माझ्या गावातील मुले हे चवीने प्यायची. चौथा उपाय म्हणून गुरुजींनी त्रिफळा चूर्ण दाखवले, जे बेहडा, इरडा आणि आवळा यांचे मिश्रण आहे. ते म्हणाले, माझ्या गावातील एक आजोबा हे घ्यायचे आणि त्यांचे पोट साफ राहून साखर नियंत्रणात राहायची. ते घेण्यासाठी रात्री 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्यावे. यामुळे पचन सुधारते, चयापचय वाढतो आणि व्हिटॅमिन सीमुळे प्रतिकारशक्ती वाढते. आयुर्वेदानुसार हे त्रिदोष शांत करून शरीर डिटॉक्स करते. आनंदीबाईंनी मुलांसाठी विचारल्यावर गुरुजींनी अर्ध्या चमच्यापासून सुरुवात करायची सांगितले. यानंतर वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना योगाची साधना शिकवली. त्यांनी गोदावरीच्या काठी एक सतरंजी अंथरली आणि काही सोपी आसने शिकवली. त्यांनी भुजंगासन करायला सांगितले, ज्यामुळे स्वादुपिंडाला उत्तेजना मिळून साखर नियंत्रणात राहते. त्यासाठी पोटावर झोपून तळहातांच्या सहाय्याने शरीर उचलून 10 ते 15 सेकंद थांबायचे आणि हे 5 वेळा करायचे. त्यानंतर त्यांनी धनुरासन शिकवले, जे पचन सुधारते आणि तणाव कमी करते. ज्यासाठी पोटावर झोपून पाय पकडून धनुष्यासारखा आकार बनवून 10 सेकंद थांबायचे आणि हे 3 वेळा करायचे. तसेच पश्चिमोत्तानासन शिकवले, जे चयापचय क्रिया वाढवते. त्यासाठी बसून पाय सरळ ठेवून पुढे वाकून 15 सेकंद थांबायचे आणि हे 3 वेळा करायचे.
प्राणायामामध्ये त्यांनी तणाव कमी करून हार्मोन्स संतुलित करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी 5 मिनिटे अनुलोम विलोम आणि शरीरशुद्धीसाठी 2 मिनिटे वेगाने श्वास सोडून कपालभाती करायला सांगितली. आनंदीबाईंचे गुडघे दुखत असल्याने गुरुजींनी त्यांना हलकी आणि बसून करण्यासारखी आसने करण्यास सांगितली. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.